Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
17 सप्टेंबर रोजी मध्यरात्रीच्या सुमारास अज्ञात आरोपींनी सिन्नर शिर्डी महामार्गावर शंकरनगर परिसरात HP petrol पंपावर उभे असलेल्या 12 टायर ट्रकचे टँकमधून 200 लिटर डिझेल व कॅबिनमध्ये ठेवलेले 35,000 रुपये रोख असा एकूण 50,000 रुपयांचा मुद्देमाल लबाडीच्या इराद्यानं घरी चोरून नेला होता. सदरबाबत सिन्नर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. त्या अनुषंगानं नाशिक ग्रामीण जिल्हा पोलीस अधीक्षक विक्रम दशमाने, अप्पर पोलीस अधीक्षक आदित्य मिरखेलकर यांनी याबाबत कारवाईच्या सूचना दिल्याने स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक राजू सुर्वे यांनी पथकाला आदेशित करत शोध मोहीम सुरू केली असता नामे रोहन अनिल अभंग, वैभव बाळासाहेब सुरवडे, दादासाहेब दिलीप बावचे यांना ताब्यात घेण्यात आले. तसेच त्यांचे साथीदार समाधान देवीदास राठोड, सचिन देवीदास डाणे यांचा शोध पोलीस करत आहेत. वरील तिन्ही आरोपींना ताब्यात घेऊन चौकशी केली असता त्यांनी रोख रक्कम व डिझेलची चोरी केल्याची कबुली दिली आहे. वरील आरोपींच्या कब्जातून महिंद्रा कार क्रमांक MH 04 GN 5777 व मारुती इर्टिका कार क्रमांक MH 01 CH 3486 तसेच 10,500 रुपये रोख, मोबाईल फोन तसेच बनावट नंबर प्लेट असा एकूण 12,58,500 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. सदर आरोपींना पुढील गुन्ह्याकामी सिन्नर पोलीस ठाण्यात हजर करण्यात आले असून त्यांचे इतर साथीदारांचा पोलीस पथक शोध घेत आहे. सदर आरोपींकडून डिझेल चोरीचे आणखी काही गुन्हे उघड होण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. वरिष्ठांच्या आदेशानुसार सदरची कामगिरी स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक राजू सुर्वे, संदेश पवार, नवनाथ सानप, विनोद टिळे, हेमंत गिलबिले, प्रदीप बहिरम यांच्या पथकानं पार पाडली आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी मुख्य संपादक प्रकाश बागुल, नाशिक.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.